नमस्कार मित्र हो, कशा आहात? विषयाचा ओघ आणि मनाचा आवेग, वेग, आवेग, आवेग नाही वेग. मन, मानस, बुद्धी, चातुर्य आणि शहाणपण यावरच बोलणं असतं. त्यापेक्षा दुसरं असतं काय? विषय विषयांतर हे ओघवत्याने माणसाच्या जीवनामध्ये येत असतात. व्यक्ती, वृत्ती, विचार, वागणं आणि विकृती यावरच आपण बोलत असतो. आपलं बोलणं याच अनुषंगानं असतं. घटनाक्रम, जीवनक्रम हा चालत जाणारा सहप्रवास आहे. हे जिवंतपण लक्षण आपण सारे अनुभवत आहोत, आहेत, असणार. हा त्रिकालाबाधित सत्य आहे. भूत, वर्तमान आणि भविष्य. भविष्य जाणले कोणी? एकदम बरोबर. चालू वर्तमान हा आपला टवटवीत आनंद व्यक्त करताना आपण आपलं कौशल्य पणाला लावतो, त्यालाच बुद्धिचातुर्य असं म्हणतात. समय सूचकता, येताना आणि असताना. येताना आपण आपल्या छोट्या अवस्थेमध्ये असतो, असताना जे आहे ते आहे. आपले अनेक परिचित असतात. परिचितांना आपण आपलं सुहास्य वदनातून नमस्कार, आपण कसे आहात, हे एक छोटं वाक्य ए हृदय ते हृदय हा भाव निर्माण करतो. हे वास्तव संवाद कौशल्य गुण. कित्येकाच्या वाट्याला हा संवादच नसतो, सदा गंभीर. अरे काय हे, काहीतरी थोडंसं नौटंकी नाटकीय पात्र म्हणून तरी आपण सत्पात्र व्हावं, हा संवाद कौशल्याचा गुण आहे, अभिनयाचं अंग आहे. बोलकं असणं आणि बोलताना सहज अभिनय करता येणं हे कौशल्य गुण आहे हो. प्रत्येक माणसामध्ये कलावंत हा लपलेला असतो, तो प्रदर्शित करण्यासाठी काही प्रसंग सहजतेने येतात. आपण मार्केटमॅन असतो. Market man, market man create every things, every possible things in success life.
Success lives. Good salesmen have their own value, own promotion, creativity and activity. How to sell, how to get success.